नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. काल महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले शिवेंद्रसिंह राजे भोस भोसले हे धाराशिव शहरात आले होते. त्यांच्या हस्ते मध्यवर्ती शिवजयंती उत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या सभोवती जो देखावा निर्माण केला आहे त्या देखाव्याचं त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्यांनी शिंगोली येथील सर्किट हाऊसवर जिल्ह्यातील बांधकाम विभागाचा आढावा घेतला आणि या आढाव्यात त्यांनी सर्वांना त्यांनी बांधकाम विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कंत्राटदाराकडून दर्जेदार काम करून घ्या, त्यात कुठलीही हयगय करू नका, कामे वेळेत पूर्ण कर करण्यासाठी प्रयत्न करा असं सांगितलं. त्याचबरोबर ज्या कंत्राटदारांची बिलं थकीत आहेत त्यासाठी लवकरच निधी उपलब्ध करून देत असून टप्प्याटप्प्यानं ही कंत्राटदाराची बिलं निघतील असंही त्यांनी सांगितलं. या शिंगोली येथील सर्किट हाऊसवर कंत्राटदार संघटना यांनी त्यांना थकीत बिलाबाबत निवेदन दिलं. या निवेदन देणाऱ्यामध्ये मुन्ना घोडके, त्याचबरोबर अनेक शासकीय गुत्तेदार उप उपस्थित होते. बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या यांनी बोलवलेल्या बांधकाम विभागाच्या बैठकीला मराठवाड्याचे बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता, धाराशिव विभागाचे कार कार्यकारी अभियंता, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. हल्लीची मुलं अशी का वागतात असा पालकात पालकांना सतत प्रश्न पडतो आणि घर मुलं तसं करतातही. त्यामुळं पालक ज्यांनी अगदी बालपणापासून ते <clears throat> ते वयात येईपर्यंत त्यांचा सांभाळ केलेला असतो, त्यांच्या करिअरसाठी त्यांनी त्यांचं रक्त जाळलेलं असतं, तरीही ही मुलं त्या पालकांचा कधीच विचार करत नाहीत असंच दिसतंय. काल माजी मंत्री परांडा भूमवाशीचे आमदार तानाजी सावंत यांचे चिरंजीव ऋषिराज सावंत हे अचानक त्यांच्या संपर्कातून संपर्कातून बाजूला गेले होते. त्यामुळं साहजिकच पिता म्हणून तानाजी सावंत अस्वस्थ झाले होते, कारण दररोज त्या दोघात थेट भेट झाली नाही तरी पंधरा ते वीस वेळेस फोनवरून संवाद होत होता आणि आज तसं काही घडलं नाही म्हणून एक पालक म्हणून, एक पिता म्हणून तानाजी सावंत अस्वस्थ झाले होते. मग त्यांनी याची पोलिसांना कल्पना दिली आणि पोलिसा पोलीस हादरून गेले. माजी एका माजी मंत्र्याचा, शिवसेना एकनाथ शिंदे गटातील प्रभावी अशा नेत्याच्या, विद्यमान आमदारांचा मुलगा बेपत्ता होतो, मग त्याचं अपहरण तर झालं नाही ना, अशा शंका कुशंका पोलिसांच्याही मनात सुरू झाल्या. मग त्यांनी शोध सुरू केला. त्या त्याच दरम्यान तानाजी सावंत यांनी ऋषिराजच्या ऋषिराज ज्या गाडीत गेला होता त्या गाडीच्या चालकाशी चालकाला ऋषिराजला कुठं सोडलं अशी विचारणा केली. तेव्हा त्यांनी त्यानं त्याला ऋषिराजला विमानतळावर सोडल्याचं सांगितलं आणि मग पोलिसांनी विमानतळाशी संपर्क साधून माहिती घेतली. त्यावेळेस एक खाजगी चार्टर विमान भाड्यानं घेऊन ऋषिराज आणि त्याचे दोन तीन मित्र बँकॉकला जात फिरायला जात असल्याचं कळालं आणि मग पोलिसांनी हे विमान ज्या ज्या जिथे सध्या हवेत आहे तेथेच त्याच्या आसपासच्या विमानतळावर उतरवा आणि त्या त्या मुलांना परत पुण्याला पाठवा असं निर्देश दिले होते. जवळपास सत्तर लाख रुपये खर्चून ऋषिराज तानाजी सावंत यानं हे विमान भाड्यानं ठरवलेलं होतं. तो आणि मित्र घरी काहीच न कल्पना देता बँकॉकला मौज मजा करायला जात असावी आणि मग त्यांचा हा बेत पालकाच्या सतर्कतेमुळे सतर्कतेमुळे फसला आणि ऋषिराजला आणि त्याच्या मित्राला त्याचं त्यांचं पर्यटन अर्ध्यात सोडून परतावं लागलं. असंच अनेकां अनेकांची मुलं कर करतात आणि त्यामुळं पालक अस्वस्थ होतात. मुलं बाहेर आता सज्ञान झाली, ती बाहेर जाऊन काय करतात हे ते कुणालाच कळू देत नाहीत आणि त्यामुळं त्यामुळंच ज्यावेळेस ते अडचणीत येतात त्यावेळेस पालकांची मनस्थिती अगदी न पाहना पाहण्यासारखी होते. मग हे असं का घडतंय, यासाठी काय हे करावं, तर या हे घडतं ते चंगळवादी जीवनशैली जगण्याच्या पद्धतीमुळं.
अमुक असा करतोय म्हणून मीही तसंच करावं, ही जी प्रवृत्ती वाढत चालली आहे त्यातून हे घडत असतं. आणि मग ते जोपर्यंत धकून जातं तोपर्यंत धकून जातं, पण ज्यावेळेस अगदी नरडीपर्यंत ते येतं त्यावेळेस मग ह्या मुलांना पालकाशिवाय कोणी दिसत नाही. आणि आपल्या दिवट्यानं काय दिवे लावलेत हे ऐकून त्यानं केलेली कृ कृत्य पाहून पालक अस्वस्थ होतात. पालकांची वय वाढलेली असतात, त्यांना शुगर, बी पी आणि इतर व्याधींनी ज जडलेल्या असतात आणि आपल्या दिवट्याचे प्रताप पाहून परत ते अस्वस्थ होतात आणि त्यांची प्रकृती खालवते. या यामध्ये एका दुसऱ्या पालकाचा जीवही गेलेला वृत्त आपण कधीमध्ये ऐकत असतो. आणि हे घडू नये यासाठी काय करावं असं पालक सतत चिंतेत असतात आणि चिंतेतच राहतील असंच दिसते. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.